पिंपळनेर नगरपरिषद निवडणुकीत खाकीतला माणूस, शांतता आणि सुव्यवस्थेचा आधार. पिंपळनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीचा रणसंग्राम आता शिगेला पोहोचलाय. शहरात राजकीय पक्षांच्या प्रचारसभा, पदयात्रा आणि बैठकांची रेलचेल असली तरी या संपूर्ण वातावरणात एक घटक आपल्या निस्वार्थ सेवेने लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून उभा आहे. तो म्हणजे खाकीतील माणूस, पोलीस दल. निवडणुका जाहीर झाल्यापासून कायदा सुव्यवस्था चोख राखण्याची अवघड जबाबदारी या खाकीतील शिलेदारांनी स्वीकारली आहे. कुठेही सभा असो, एखाद्या मंत्र्यांचा दौरा असो किंवा एखादी छोटी भानगड, शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वप्रथम आठवतो तो हाच खाकीतला माणूस. उमेदवार आणि त्यांचे समर्थक वातानुकूलित कार्यालयात निवडणुकीची रणनीती आखत असताना हा कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी मात्र तप्त उन्हात किंवा रात्री अपरात्री गस्त घालत असतो. तुमचे सभा मंडप भरलेले असतील, पण रस्त्यावर, नाक्या नाक्यांवर आपल्या खांद्यावरची जबाबदारी स्वीकारून कर्तव्य दक्षतेने उभा असलेला हाच सच्चा लोकसेवक आहे. त्यालाही परिवार आहे, त्यालाही सण समारंभाची ओढ आहे, पण ते सारे विसरून तो आपल्या खाकीला समर्पित होतो. रात्रंदिवस जगून पिंपळनेरमधील संपूर्ण निवडणूक प्रक्रिया भयमुक्त, शांततापूर्ण आणि निष्पक्ष वातावरणात पार पाडण्याची त्याची कठोर मेहनत सुरू आहे. त्यांच्या या अथक परिश्रमामुळेच पिंपळनेरमधील प्रत्येक नागरिक निर्भयपणे मतदान करू शकेल. लोकशाहीच्या या उत्सवात खाकीतला माणूस निष्ठेने आपले कर्तव्य बजावत आहे. म्हणूनच पिंपळनेरची निवडणूक प्रक्रिया शांतता आणि सौहार्दाचे प्रतीक ठरू पाहत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.